बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. येवला शहरात रंगपंचमीची शेकडो वर्षांची परंपरा असून यंदा देखील रंगपंचमीचे सामने होणार असल्याची माहिती रंगपंचमी उत्सव समितीच्या झालेल्या बैठकीत देण्यात आली आहे. रंगपंचमीचे सामने घ्यावे की नाही याबाबत मर्चंट बँकेच्या हॉलमध्ये बैठक घेण्यात आली होती. यावेळी विविध मंडळाचे कार्यकर्ते तसेच पदाधिकारी व रंगपंचमी उत्सव समितीचे सदस्य यांच्या बैठकीत यंदाही रंगपंचमी सामना होणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. युवकांनी कमीत कमी पाण्याने सामने खेळावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. पहिला सामना सायंकाळच्या सुमारास टिळक मैदान व दुसरा सामना डीजे रोड येथे होणार आहे.
येवले शहराची परंपरा असलेल्या रंगपंचमीच्या सामन्याबद्दल येवले शहरामध्ये विविध प्रकारची चर्चा सुरू होती, परंतु आज येवला मर्चंट बँकेमध्ये विविध मंडळं, त्याचप्रमाणे तालीम संघ यांची एकत्रित बैठक आयोजित झाली आणि त्या बैठकीमध्ये रंगपंचमी सण मोठ्या उत्साहामध्ये टिळक मैदान येथे साजरा करण्याचं ठरलं आहे आणि त्या पद्धतीने सर्वांनी त्या उत्साहामध्ये सहभागी होऊन रंगपंचमी खेळ करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रंगपंचमी सामने होणार आहे. डीजी रोड येथे सामना होणार आहे. फक्त आमची सर्व मंडळांना एवढीच नम्र विनंती आहे का यावर्षी पाणी टंचाई असल्यामुळे दरवर्षी जे मंडळ चार चार ट्रॅक्टर काढतात त्यांनी एक एक ट्रॅक्टर काढावा आणि पाण्याची होणारी नासाडी थांबवावी.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.